श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर ग्रहदोष दूर करण्यासाठी केलेले उपाय अत्यंत प्रभावी मानले जातात. या दिवशी आंघोळ केल्यानंतर खिचडी आणि तिळापासून बनवलेल्या वस्तूंचे दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी पाच शुभक्रिया केल्याने तुम्हाला शुभ परिणाम मिळतील आणि तुमच्या ग्रहस्थितीमध्ये सुधारणा होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी सर्वप्रथम मुख्य दरवाजा व्यवस्थित स्वच्छ करून मुख्य दरवाजा दोन्ही बाजूला हळदीचे पाणी शिंपडून सूर्यदेवाला नमस्कार करावा. असे केल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि घराचे वाईट नजरेपासून संरक्षण करते. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा नदी स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही गंगा नदीवर स्नान करण्यासाठी जाऊ शकत नसाल तर घरातील स्नानाच्या पाण्यात गंगाजल आणि काळे तीळ मिसळून गंगेत स्नान केल्यासारखे पुण्य मिळते. या दिवशी गंगाजलाने स्नान करून गृहमंदिरात देवतांची पूजा व प्रार्थना केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी मीठ, कापूस किंवा उबदार कपडे, तेल, तांदूळ, तीळ, गूळ, बटाटे नवग्रहाच्या नावाने दानासाठी काही रक्कम बाजूला ठेवा आणि कुटुंबातील देवतांची पूजा केल्यानंतर ते गरजूंना दान करा. असे केल्याने तुम्हाला चांगले परिणाम मिळतात आणि तुमची संपत्ती अनेक पटीने वाढते. मकर संक्रांतीच्या दिवशी आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करून दान केल्यानंतर शांत व निर्जळ ठिकाणी बसून आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. मकर संक्रांत हा उपासनेचा सण असून या दिवशी सूर्योदय साजरा केला जातो. मकर संक्रांतीला तिळापासून बनवलेल्या वस्तूंचे सेवन करा. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी दान करण्याचे विशेष महत्त्व मानले जाते. असे केल्याने कुंडलीतून शनीचा अशुभ प्रभाव दूर होतो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.